बघा, ए व बी एकटे एक काम नऊ व बारा दिवसात पूर्ण करतात. जर एने कामास सुरुवात करून दोघांनी जर एक आड एक दिवस काम करून काम केलं तर ते काम पूर्ण होण्यास लागणारा वेळ, अर्थात काम पूर्ण होण्यास लागण्यासाठी काम पूर्ण होण्यासाठी लागणारे दिवस किती असा प्रश्न. काळ, काम, विवेक घटकावर आधारित लेकरांनो प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सर्व सोडवत असताना इथं प्रश्नामध्ये जे अंक दिसतात नऊ आणि बारा, या नऊ आणि बाराचा फक्त लेकरांनो लसावी काढू. जसं की तीन तीन नऊ, तीन चूक बारा. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार असतो. ही झाली उभी म्हणजे सामायिक अवयव, ही झाली आडवी म्हणजे असामायिक अवयव. याचा अर्थ तीन गुणीला तीन गुणीला चार, तीन तीन नऊ चूक छत्तीस भाग. हे झालं कामाचं स्वरूप किंवा याला एकूण काम असं म्हणा. लक्षात घ्या. आता पुढं काय करायचं की प्रतिदिन काम काय बाबा, प्रतिदिन काम ए आणि बीच. हा आहे ए नऊ दिवसात काम करणारा आणि हा आहे बी बारा दिवसात काम करणारा. प्रतिदिन एचं काम किती हो सर, हा प्रश्न. तेव्हा कामाचे लसावीच्या स्वरूपात सापडलेले एकूण भाग छत्तीस. ए हा ते काम नऊ दिवसात करतो म्हणजे प्रति दिवसाला चार भाग याप्रमाणे काम करतो. हा भाग चार न जातो. पुढे चला सर, बी बीचं प्रतिदिन म्हणजे एका दिवसाचं काम किती, कामाचे एकूण भाग छत्तीस. बी ते काम बारा दिवसात करत आहे म्हणजे तीन भाग एका दिवसाला हा बी ते काम करतो. लेकरांनो लक्ष द्या. आता दोघांचं एका दिवसाचं काम किती, चार आणि तीन, सात भाग. वाटल्यास मांडतो दोघांचं प्रतिदिन काम, दोघांचं एका दिवसाचं काम, एका दिवसाचं काम किती बाबा, किती हो, तर चार आणि तीन सात. हे सात भाग का, तर हे काम ऍड करा, बेरीज करा. मात्र इथं काम करण्याची पद्धत काय आहे, येणं कामाला सुरुवात केली आणि ते दोघं जण एक आड एक दिवस याप्रमाणे काम करत आहे. म्हणजे हे दोघांचं सात भाग काय होणार, एक आड दिवस, एका आड एक दिवस, म्हणजे एक दिवस ये काम करणार, दुसऱ्या दिवशी ये कामावर येणार नाही, दुसऱ्या दिवशी बी काम करेल.
ही काम करण्याची त्यांची काय आहे, शृंखला आहे. म्हणजे हे सात भाग काम दोन दिवसाचं काम ठरते त्यांचं, दोघांचं दोन दिवसाचं काम. लक्षात घ्या, एक दिवस ए कामाला येणार, चार भाग काम करणार, बी कामाला येणार एक दिवस तीन भाग काम करणार. म्हणजे असं हे दोघा जणांचं दोन दिवसाचं काम आहे, सात भाग. लक्ष द्या. मग आता कामाचे एकूण भाग छत्तीस आहेत लेकरांनो, इथं छत्तीस मांडा. हे दोन दिवसाचं काम सात भाग आहे, लक्ष द्या. मग या सातनं भाग द्या, साता पाचा पस्तीस होतात. आता पुढं एक भाग उरतो, म्हणजे भागाकार पाच, इथं बाकी म्हणजे अंश आणि भाजक म्हणजे छेद. पाच पूर्णांक एक छेद सात याला लेकरांनो काय करायचं, दोन न फक्त आम्हाला गुणायचं. लक्ष द्या, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. प्रथमतः हे दोन न काऊन गुणायचं कळालं का तुम्हाला? हे दोन दिवसाचं काम आहे सात भाग. लक्षात घ्या, एका दिवसाचं काम त्यांचं सात भाग. जर दोघांनी मिळून मिसळून काम केलं तर एका दिवसाचं सुद्धा हे सात भाग काम आहे. पण हे काम मिळून मिसळून करत नाहीत, एका दिवसाआड एक दिवस अशा पद्धतीनं करत आहे. आज ये तर उद्या बी, परवा ये त्याच्यानंतर बी. म्हणून इथं दोन, हे दोन दिवसाचं काम ठरते एबीचं, म्हणून याला दोन ना आपल्याला गुणायचं. तत्पूर्वी पूर्णांकयुक्त या अपूर्णांकाचं अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला पुन्हा अधिक असेल अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसा तसा. म्हणजे सातापाचा पस्तीस आणि एक छत्तीस, छेदस्थानी सात, याला दोन न गुणायचं. म्हणजे आता हे दोन याच्या छेदस्थानी काही नाही, कोणतीही संख्या कोणतंही पद एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक हा असतो. हा गणितीय गुणधर्म या न्यायाप्रमाणे या दोन आणि छत्तीसचा गुणाकार, एक आणि सातचा गुणाकार, छती दोन्ही बहात्तर आणि छेदस्थानी सात एक सात. लक्षात घ्या. आता बहात्तर भागीला सात हा भाग अशा पद्धतीनं द्या, बहात्तर भागीला सात, सात दहा सत्तर, बाकी उरली दोन सर. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय? तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय तर हे भाग भागाकार दहा, बाकी अंशस्थानी मांडावे लागते, भाजक सात. हे असं का मांडावं लागते तर सात दहा सत्तर आणि त्याच्यामध्ये अंश मिळवा बहात्तर छेद सात. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो, दहा पूर्णांक दोन छेद सात. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.